आगामी लोकसभा निवडणूक ताकदीने लढणार असून आमचे मिशन 48 असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्राचा मोठा वाटा असेल. एक व्यापक बैठक लवकरच होणार आहे, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पत्रकारांशी बोलताना नागपूर येथे सांगितले आहे. पाहुयात विस्ताराने.
सन्माननीय नेत्यांसोबत एक अतिमहत्त्वाची बैठक ठरली. माझ्या दृष्टीने विधिमंडळाच्या समित्या होणं हे तर स्वाभाविकच आहे आणि ते अधिवेशनात संपायच्या अगोदर जाहीर होतीलही. पण सर्वात महत्त्वाचं की नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर आपल्याला लवकरच तारीख कळवली जाईल. महायुतीच्या प्रत्येक पक्षाचे 50 असे एकूण 150 आणि मंत्रिमंडळातील सर्व असे 175 जणांची एक अतिमहत्त्वाची बैठक, ज्या बैठकीतून सबंध राज्यभर महायुतीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघाने एकरूप होऊन येणारी लोकसभेची निवडणूक ही अतिशय ताकदीनं लढणार आहे. आणि हा एक संघ एक रूप हे फक्त सरकार नाही, सरकारमध्ये नाही तर तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचं प्रधानमंत्री करण्यासाठी महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असेल, याच दृष्टीनं याचा संकल्प देण्याच्या संबंधी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिन्ही पक्षांच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली ही व्यापक बैठक होणार आहे. आणि या बैठकीमध्ये हा संदेश गाव पातळीपर्यंत महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना प्रत्येक लोकसभा मतदारसंघनिहाय एकरूप होऊन लढायचं आहे आणि जिंकायचं आहे, हा संदेश लवकरच अधिवेशन संपल्यानंतर महायुतीकडून देण्यात येईल.